जास्त करून जास्त नियम तर नियम तर आपण नियमानेच वागावं लागतं. त्यामुळे बाबांनो शेवटी आणि हे लक्षात ठेवा की ह्या जगामध्ये प्रत्येकाला संकट आहेत, प्रत्येकाला अडचणी आहेत, स्पर्धेचं युग आहे. त्यामुळे तुम्हाला वाटतंय असंच का तसंच का, त्यामुळं जरी काय असलं तरी आपण जर लोकांना सहकार्य केलं, तर लोकांना जर मदत केली तर त्याचा फायदा निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना होतो. तुम्हा सर्वांना माहिती आहे, तुमच्या सगळ्यांसमोर मी उभा आहे. मी जर काम मी जर कारखान्याला संचालक झालो, त्या कारखान्या संचालकाचं पदात असताना काम जर मी सरळ काम तर सगळेच करतात, पण एखादं असं वाकडं आणि करून सरळ नियमात बसवणारं काम जे करतात ती माणसं तुम्हा सर्वांना माहिती आहे, तुमच्या सगळ्यांसमोर मी उभा आहे. मी जर काम मी जर कारखान्याला संचालक झालो, त्या कारखान्या संचालकाचं पदात असताना काम जर मी सरळ काम तर सगळेच करतात, पण एखादं असं वाकडं आणि करून सरळ नियमात बसवणारं काम जे करतात ती माणसं नोंद ठेवतात. कारखान्याला चांगलं काम केलं, संचालक म्हणून काम केलं, तिथं मला तिथं चेअरमन केलं. बँकेला संचालक म्हणून काम केलं, त्या बँकेचा चेअरमन झालो. झेडपीचा सदस्य झालो, तिथं चांगलं काम केलं, अध्यक्ष झालो. तिथं चांगलं काम केलं, आमदार झालो. तिथं काम केलं, राज्यमंत्री झालो. तिथं काम केलं, कॅबिनेट मंत्री झालो. क्रीडा विभाग होता, अल्पसंख्याक विभाग होता, तिथं चांगलं काम केलं, आज कृषी मंत्री झालो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की शेवटी आणि एक लक्षात ठेवा, कुठली गोष्ट काही जादूची कांडी नसते. आपण आपलं हे तयार, माझ्या मी पण शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे, मी शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे. माझ्या घरात कुणी खासदार, आमदार, कुणी झेडपी आणि पंचायत नव्हतं. सुरुवात मीच केली आणि मीच केली आणि मीच तिथं लोकांमध्ये गेलो आणि लोकांमध्ये लोक जी कामं होण्यासारखी, लोकांना नेहमी लक्षात ठेवा, लोकांना जर आपण मदत केली, लोकांना जर आपण सहकार्य केलं तर लोक कायमची आपली नोंद ठेवतात. आणि त्याचं तुम्हाला मी सांगतो, हे खूप पुण्याचं काम आहे. मला सर्व तलाठी, सर्कल, सगळ्या ह्याच्या तहसीलमध्ये आपल्या तुमच्याकडे येणाऱ्या माणसाला तुम्हाला मदत करणं हे पुण्याचं काम असतं आणि नेहमी त्यांना कशी सहकार्य करता येईल, मदत करता येईल हा करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करा. पांढरे साहेबांनी आणि बनसोडे साहेबांनी ह्या आठवडा सप्ताहामध्ये तुम्ही काय काय काम करायचंय ते करा. कसं असतं, ग्रामीण भागातील लोक असतात, आज लोकांना अजूनही माहित नाही की जी त्यांची घरं आहेत, ती घरं दोन हजार अकरा आणि दोन हजार मला वाटतं अकराच ना, दोन हजार अकरा साली, हा दोन हजार अकरा सालापर्यंत ज्यांची ज्यांची घरं आहेत, कुणाची गायरानामध्ये असतील, कुणाची इतर ठिकाणी असतील, ती घरं आता ही आपल्याला कायमची करायची, त्याची नोंद करायची. पानंद रस्ते असतील, दुसरे रस्ते असतील किंवा बाकीच्या गोष्टी, मला वाटतं त्यांनी सगळं ते ह्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. पानंद शिवरस्ते असतील, शासकीय जमिनीवर अतिक्रमणाला निषेध करणं, शर्तभंग झालेल्या जमिनीवर शासन धोरणानुसार कारवाई करणं, वाळूच्या धोरणाच्या बाबतीमध्ये नवीन मानक कार्यक्रम धोरण अवलंबन करणं, असा सात ऑगस्ट पर्यंत हा कार्यक्रम आहे. आणि शेवटी हा कार्यक्रम हा सगळ्या गरिबापर्यंत, हा सगळ्या माणसापर्यंत पोहोचला पाहिजे. कदाचित मी तुम्हा सर्वांना माझ्या नम्रतापूर्वक सांगतो, नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही काम करताना एक लक्षात ठेवा, तुम्ही मोठ्या माणसाची किती कामं करा, मोठ्या माणसाची कामं तर केलीच पाहिजे, पण मी तुम्हाला नियम सांगतो की मोठ्या माणसाची कामं किती जरी आपण केली तर तो माणूस कदाचित तुम्हाला विसरून जाईल, पण तेच काम जो गरीब माणूस आहे, गरीब माणसाला जर तुम्ही मदत केली, गरीब माणसाला जर तुम्ही सहकार्य केलं तर तो गरीब माणूस तुम्हाला आयुष्यभर विसरणार नाही. निश्चित प्रकारे.